आपके सचिव विनोद तावड़े, उन्होंने मराठी अखबार के कोई एक कार्यक्रम में ये कहा सीएम के सवाल को लेकर कि एक नया चेहरा एक सरप्राइज भी हो सकता है। क्या समझे?
देखिए, विनोद तावड़े जी राष्ट्रीय महामंत्री है, बड़े नेता है, वो दिल्ली में रहते हैं, दिल्ली की बातें उनको ज्यादा मालूम होती है। हमारी पार्टी में दिल्ली की अहमियत है। मैं तो maharashtra का छोटा सा नेता हूँ, तो हो सकता है उनको कोई जानकारी उसके आधार पर उन्होंने बोला, मुझे नहीं पता, मैं तो बहुत छोटा सा नेता हूँ।
आपके सचिव विनोद तावड़े.
नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. या क्षणाला एक बातमी फिरते की विनोद तावडे हे राष्ट्रीय अध्यक्ष होऊ शकतात किंवा devendrafadanvis अध्यक्ष होऊ शकतात. मग मुख्यमंत्री कोण होणार या संबंधी चर्चा सुरू आहे. मराठा आरक्षणाचा मुद्दा आता निवडणुकीमध्ये तसा devendrafadanvis यांनी निकालात आणलेला आहे, म्हणजे त्याचा निकाल लावून टाकलेला आहे. तरी देखील विनोद तावडे यांनी अमित शाह यांच्या निदर्शनाला आता मराठा चेहरा मुख्यमंत्रीपदी असावा असा आग्रह धरलेला आहे किंवा तसा रिपोर्ट दिलेला आहे, अशी बातमी प्रसिद्ध झालेली आहे. अनेक मेन स्ट्रीम मधल्या चॅनलवरती बातमी फिरत आहे. आता बघा, मुख्यमंत्री म्हणून devendrafadanvis यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये निवडलंच पाहिजे असा आग्रह भारतीय जनता पार्टीच्या असंख्य कार्यकर्त्यांकडून केला जात आहे. मुख्यमंत्री eknthshinde आता ते काळजी भाऊ पण नाहीयेत, ते आता मावळलेले आहेत, ते आता दिल्लीमध्ये निघालेले आहेत बैठकीसाठी. आता त्यांचा देखील अडथळा नाहीये, त्यांचं नाराजी नाट्य जे होतं ते स्वतः eknthshinde यांनी संपवलेलं आहे. वर्षा बंगल्याच्या ऐवजी त्यांनी ठाणे येथे आपल्या निवासस्थानी पत्रकारांना संबोधित केलेलं आहे. त्याच्यामुळे devendrafadanvis यांच्या मुख्यमंत्री होण्याच्या मार्गातील सर्व अडथळे तसे दूर झालेले आहेत. तरी देखील विनोद तावडे यांच्या संदर्भात मोठी चर्चा सुरू आहे आणि अमित शाह यांचे अतिशय लाडके नेते म्हणून विनोद तावडे यांचं नाव घेतलं जातं. याच विनोद तावडेंना 2019 मध्ये तिकीट देण्यात आलेलं नव्हतं विधानसभा निवडणुकीचं. त्यानंतर काही महिन्यातच त्यांनी दिल्ली गाठली आणि आपलं संधान इतकं व्यवस्थितपणे प्रस्थापित केलं की ते राष्ट्रीय चिटणीस झाले भारतीय जनता पार्टीचे. मग त्यांना त्या पदानुसार जे अधिकार मिळायचे आहेत ते सगळे मिळाले आणि मग अनेक राज्यांमध्ये त्यांनी आपली कला दाखवायला सुरुवात केली. मग ती कोणकोणत्या राज्यामध्ये दाखवली या सगळ्या बातम्या आपल्याला माहीत आहेत. आता maharashtra मध्ये लोकसभा निवडणुकीच्या वेळेला भारतीय जनता पार्टीची परिस्थिती जी आहे ती अतिशय चिंताजनक आहे असा अहवाल त्यांनी वरिष्ठांना, शीर्षस्थ नेतृत्वाला दिलेला होता. आणि अमित शाह यांना devendrafadanvis नको आहेत. म्हणजे का नको आहेत? कारण की 2029 मध्ये ते पंतप्रधान पदाचे दावेदार होऊ शकतात. मग आता योगी आदित्यनाथ, वसुंधरा राजे, शिवराज सिंग चौहान यांचं ज्याप्रमाणे त्यांचे राजकीय करिअर कलम करण्याचा प्रयत्न झाला, तसा तो देवेंद्र फडणवीस यांचा देखील होतोय किंवा केला जातोय अशी चर्चा नेहमी चालू असते. आपणही त्याविषयी अतिशय वेगवेगळ्या म्हणजे तपशीलवार चर्चा या चॅनलवर केलेली आहे. आता देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे अमित शहा यांना भेटतील आणि मुख्यमंत्री कोण याचा निर्णय होईल. आता देवेंद्र फडणवीस यांच्या मनामध्ये म्हणजे ज्या वेळेला ते maharashtra राज्याचे मुख्यमंत्री झाले होते पहिल्यांदा 2014 मध्ये, त्याच्यानंतर विनोद तावडे हे मंत्रिमंडळामध्ये होते, त्याच्यानंतर पंकजा मुंडे होत्या आणि एकनाथ खडसे हे देखील होते. मग त्यानंतरच्या काळामध्ये या तिघांचेही पत्ते कशा प्रकारे देवेंद्र फडणवीस यांनी कापले, कारण की त्यांचा जो अडथळा आहे तो आपल्या सिंहासनाला धोका निर्माण करू शकतो, म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी आपली राजकीय खेळी त्यावेळेला खेळली. म्हणजे अलीकडच्या काळामध्ये एकनाथ खडसे यांनी असं सांगितलं होतं की आता माझा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झालेला आहे. विनोद तावडे यांनी JP Nadda आणि अमित शहा यांची भेट घालून दिली, त्याप्रमाणे त्या भेटीची छायाचित्र जाणीवपूर्वक प्रसार माध्यमांकडे दिली आणि एकनाथ खडसे यांनी सांगितलं होतं की आता माझा प्रवेश झालेला आहे. आणि मग गिरीश महाजन आणि देवेंद्र फडणवीस यांनी बघू करू असं करत करत ते प्रश्न टाळला आणि नंतर त्याची परिणिती काय झाली की एकनाथ खडसे यांना पुन्हा म्हणजे तुतारी हातात घ्यावी लागली, त्यांना पुन्हा आपल्या राष्ट्रवादीमध्ये जावं लागलेलं आहे. ही परिस्थिती आहे. आता मुख्यमंत्री निवडीसाठी आता अक्षरशः काही तास राहिलेले आहेत आणि आमचं जे काय ठरलेलं आहे की कोणाचा स्ट्राईक रेट किती आहे याच्यावर मुख्यमंत्री पद काही ठरणार नाही, असं स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी अनेक मुलाखतींमध्ये सांगितलेलं आहे. मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालीच ही विधानसभेची निवडणूक लढवली जात आहे असंही देखील त्यांनी ते सांगितलेलं आहे. बरं, त्यांनी सांगितलं आणि अमित शहा यांनी तर अनेकदा वारंवार सांगितलं. एकदा भलं जाहीर सभेमध्ये त्यांनी सांगितलं होतं की देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी मोठा विजय आपल्याला मिळवायचा आहे. आता त्याच्यानंतरही त्यांनी घुमजाव केलं. आता ते घुमजाव करण्यामध्ये त्यांचा काय हेतू आहे, काय त्यांच्या मनामध्ये आहे नेमकं, हे सगळ्या मधल्या काळामध्ये आपण पाहिलेलं आहे की ते वारंवार देवेंद्र फडणवीस यांना त्या पद्धतीने अडवण्याचा प्रयत्न करतात आणि जाणीवपूर्वक एकनाथ शिंदे यांना जास्त ते एंटरटेन करतात. कारण की ज्या वेळेला पहिल्यांदा मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांचं नाव देवेंद्र फडणवीस यांनाच जाहीर करायला लावलं, मग छातीवर दगड ठेवून ते सगळं त्यांना शिंदेना मुख्यमंत्री म्हणून स्वीकारण्यात आलं. आता मात्र परिस्थिती अत्यंत बदललेली आहे, म्हणजे 180 कोणामध्ये बदललेली आहे. मग आता अशा अशा परिस्थितीमध्ये एकनाथ शिंदेच्या ऐवजी आता देवेंद्र फडणवीस हेच मुख्यमंत्रीपदी हवेत असा आग्रह धरला जातोय. आता विनोद तावडे यांना ज्या वेळेला नोटा प्रकरणी म्हणजे तावडीत ते सापडले होते, हितेंद्र ठाकूर यांनी त्यांना व्यवस्थित बाहेर काढलं तिथून. आता त्याची काय क्रोनॉलॉजी आहे, त्याच्यामध्ये नेमकं हे का घडून आणण्यात आलं, म्हणजे ठाकूरांनी तर सांगितलं होतं मला भाजपच्याच एका नेत्याने ही टीप दिली होती की ते हॉटेल विवंतामध्ये आहेत वगैरे, मग तो नेता कोण, म्हणून ते देवेंद्र फडणवीस यांच्याकडे उंगली निर्देश झालेला. मग गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी तावडे यांना क्लीन चिट दिली, हा भाग वेगळा, परंतु हे घडून गेलेलं आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आता विनोद तावडे यांच्या गळ्यामध्ये राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून माळ पडते की थेट मुख्यमंत्री होतात ते. आता मुख्यमंत्री होण्याची शक्यता कमी म्हणजे नाहीच आहे जवळपास, त्याच्यामुळे तो प्रश्न नाहीये. परंतु देवेंद्र फडणवीस यांच्या ऐवजी जर दुसरा एखादा चेहरा घोषित झाला आज संध्याकाळपर्यंत तर आश्चर्य वाटायला नको. अशा प्रकारची दिल्ली mumbai च्या राजकीय वर्तुळामध्ये घमासान चर्चा सुरू आहे. अनेक गोष्टी आहेत. गेल्या काळामध्ये ज्या पद्धतीने EVM पासून सगळ्या ज्या गोष्टी घडलेल्या आहेत त्याच्यावर सगळी आगफाकड चालू आहे. देवेंद्र फडणवीस यांनी आपली विकासात्मक दृष्टी जी काय आहे ते सांगण्याचा वारंवार प्रयत्न केलेला आहे आणि maharashtra ला मीच त्या अर्थाने विकसित करू शकतो आणि पंतप्रधान narendramodi यांचा विकसित भारत 2047 आहे, त्या दृष्टीने 1 ट्रिलियन पर्यंत इकॉनॉमी मी नेऊ शकतो असा दावा करत देवेंद्र फडणवीस यांचा स्वतःचा आग्रह असणार आणि तो आहेच. आणि त्या पद्धतीने ते आता बैठकीला निघालेले आहेत. बैठक आता होईल आणि काय निर्णय नेमकं अमित शहा घेतात, एक चाणक्य म्हणून तो कोणता maharashtra ला धक्का देतात हेच आता आपल्याला बघायचं आहे. आणि सुरुवातीला आपण जो काही व्हिडिओ ऐकलेला आहे त्या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे देवेंद्र फडणवीस यांनी विनोद तावडे यांना वेगळ्या म्हणजे बिटवीन the line सुनावलेलं आहे. म्हणजे विनोद तावडे यांनी एका मराठी दैनिकाला दिलेल्या मुलाखतीमध्ये असं सांगितलं होतं की ज्या नावाची मुख्यमंत्री पदासाठी चर्चा होती तेच नाव अंतिम ठरतं असं अजिबात नाही, याच्यावर अजून निर्णय व्हायचा आहे. मग ABP लाईव्हवर मुलाखत करतीने ज्या वेळेला देवेंद्र फडणवीस यांच्या निदर्शनाला ही गोष्ट आणून दिली की विनोद तावडे असं म्हटलेले आहेत, त्यावेळेला देवेंद्र फडणवीस असं म्हटले की तावडे हे राष्ट्रीय सरचिटणीस आहेत, त्याच्यामुळे ते मोठे नेते आहेत आणि मी तर फार सामान्य कार्यकर्ता आहे, मी त्यांच्या मानाने फार म्हणजे छोटा कार्यकर्ता आहे, अशा शब्दात त्यांनी उत्तर दिलं होतं. आता या खऱ्या तर ह्या शब्दशः अर्थ घेण्याऐवजी बिटवीन the line त्यांना काय म्हणायचं होतं हे कुणाला सांगण्याची गरज नाही. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.